हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन दाखवणार आहे. तर आता वाजले संध्याकाळचे 5. तर मी गिरणीमध्ये ज्वारी दळायला टाकलेली आहे. थोडीच ज्वारी टाकलेली आहे, कारण की लाईट डीम असते, त्यामुळे चलती का नाही, त्यामुळे थोडी टाकून बघितलेले, पण गिरण चलली, लाईट फुल होती. तर त्यानंतर आता आलेली मी गुरांना शेणकूर टाकायला, गुरांचं शेण वगैरे टाकायला. तर मॅट गायांखालचं खाली आलेलं होतं, त्यामुळे ते आधी झाडून काढलं, त्यावर मग मॅट वडलं. तर आता मला शेणकूर करून घ्यायचा होता, कारण आज कारभारी घरी नव्हते, ते गेले होते गाडं बघायला, म्हणजे गाड्याला बैल घेऊन गेलेले होते. त्यामुळे मग गुरांची दुटी माझ्याकडेच आलेली आहे. कुटी करायची होती, खायला वगैरे गुरांचं सकाळीच आणून ठेवलेलं होतं. तर आता मला शेण ओढून झाडून काढायचं होतं, शेण भरून फेकून द्यायचं होतं. तर रोज संध्याकाळच्या पारी शेण टाकायचं, झाडून काढायचं, एवढंच काम असायचं माझ्याकडं. हे कुटी करायची आणि कुटी टाकायची, कालोडींना वगैरे मी टाकू लागायचे, पण आज ते घरी नाही, त्यामुळे मग सगळंच काम माझ्यावरती आलेलं आहे. तसंही शेतामध्ये एवढं काम नाही आहे, कारण की सकाळचं गुरांचं खाणं आणायचं, चारा वगैरे, बाकी काहीच काम राहिलेलं नाही आहे. तर आता मी सर्व झाडून वगैरे काढलेलं आहे, शेण ओढून घेतलेलं आहे. आता मी गायांखालचं मॅट वरती ओढून घेत आहे, कारण की मॅट खाली आलेलं आहे, त्यामुळे शेणसुद्धा भरता येत नाही. पण एकाच गाई खालचं मॅट ओढलं, दुसऱ्या गाई वढूनच देत नव्हते, त्यामुळे तिचं वढलंच नाही आहे. आमच्याकडं पावसाने वातावरण झालेलं आहे, असं आभाळ आलेलं आहे. आज वारं वगैरे शांत झालेलं आहे, पण दुपारी 2:30-3 वाजता इतकं वारं वगैरे सुटलेलं होतं, तर विजा वगैरे चमकतात. आमच्या शेजारी गावामध्ये वीज पडून दोघं मायलेकांचा मृत्यू झालेला आहे. असं आपल्या शेतामधलं कांदं झाकण्यासाठी, पाऊस आला की कांदा झाकण्यासाठी आलेल्या होत्या दोघंजणं, तर वीज झाडावरती पडली त्यांच्यावर पण, त्यामुळे त्या दोघांचा मृत्यू झालेला आहे. खूप वाईट घटना झालेली आहे आमच्या शेजारी गावामध्येच. तर पाऊस वगैरे असं खैदान झालं तर घरामध्ये बसा, एवढंच सांगायचं आहे, कारण की विजा वगैरे चमकत, वारं सुटत आहे, पाऊस तर येत नाही आहे, पण नुसतं खैदान सुटत आहे, वादळ येतं आहे. तर एवढंच मला सांगायचं आहे की घरामध्ये बसा, वारं वगैरे सुटलं तर विजा, कारण कोणती वीज आपल्यावरती पण कोणती वेळ आपल्यावरती येईन हे सांगता येत नाही. म्हणून कोणतंही काम वेळेतच केलं पूर्ण तर पूर्ण होतं. तर वारं वगैरे खैदान सुटायचं, मग आपण कोणतं काम करायला जायचं ते अगोदरच काम केलेलं परवडतं. असं वातावरण एकदाच काय असं वारं वगैरे सुटत नाही, आभाळ वगैरे येतं, मग नंतर सुटतं वारं, तर त्यामुळे आपलं लवकरच काम करून घ्यावं एवढंच वाटतं. त्यानंतर मी शेण वगैरे झाडून जुडून वगैरे सगळं झालेलं होतं. तर शेण भरून फेकून दिलं. तर मला कुट्टी करायची होती. तर कुट्टी करायच्या अगोदर मी कोंबड्यांना खायला टाकलं, कारण की कुट्टी चालू केली की कोंबड्या सगळ्या कुट्टीपाशी येतात, कारण मकाची कणसं आहे ती खाण्यासाठी, कारण मकाच्या ज्या कुटीमधून चकल्या पडतात त्या चकल्या खाण्यासाठी सगळ्या कोंबड्या येत असतात. त्यामुळे मग पहिल्यांदा कोंबड्यांना खायला टाकलं, कारण पिहू सिद्धी काय आजारी आहे, त्यामुळे त्या काय झोपलेल्याच उठल्याच नाही. तर पिहू नाही सिद्धी कोणी पण कोंबड्या हानीत असतं खायला वगैरे टाकलं तर, पण त्या दोघी पण आजारी आहे, त्यामुळे मग त्या दोघी काय आल्या नाही. त्याच्यामध्ये चाललेले कुटी करायचं काम. तर आता मी कुटी खायला वगैरे सकाळीच आणून घेत असतो उन्हाच्या आधी. आम्ही उन्हामध्ये सुद्धा उष्णतेचा खूप त्रास होत आहे, खूप ऊन लागत आहे, गरम होत आहे, कधी वारं सुटत आहे. त्यामुळे मग सकाळी 8 वाजताच आम्ही खायला वगैरे घेऊन येत असतो. गायांचं दूध वगैरे काढलं की 8 वाजता जात असतो, 9:30-10 वाजता खायला वगैरे घेऊन येत असतो गायांना पाणी पाजायला. तर आता माझं कुटी करून झालेली आहे माझी. तर आता मी सर्व गायांना 2-2 टप टाकून घ्यायचा. इथं बघू शकता कोंबड्या कशा झगडं घातलेलं आहे, त्यांचं खायला टाकून ज्यांना धान्य टाकलं ते खाऊन झालेलं आहे बाजरी त्यांची. तर आता कसं तिथली मकाची कणसं खाण्यासाठी आलेली आहे. तर कुटीसुद्धा इस काढून टाकीत आहे, नुसतं कणसं खात नाही तर कुटीसुद्धा इस काढत आहे. त्यामुळे माझं डबल काम वाढत आहे. त्यामुळे पहिल्यांदा खायला टाकलं होतं, पण कुटी करूस तर त्यांचं खाऊन झालं. तर आता पुन्हा आलेली आहे, बघू शकता इथं. तर आता माझ्या सर्व गायांना कुटी टाकून घ्यायची आहे, कारण की एवढी काही मी फास्ट कुटी टाकलेली नाही, फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे मी. तर कारण की मला एवढी कुटी टाकायला 10 मिनटं लागलं होतं, तर 10 मिनटात मी एकच मिनटं केलेलं आहे सगळं काही. तर माझं गायांना खायला वगैरे टाकून झालेलं आहे, मॅट वडलं गायांखाली, शेणकूर वगैरे सगळं झालेलं आहे. तेवढं काम करायला फक्त 40 मिनटं लागलेली आहे. तर 5 वाजता गुरांना कुटी वगैरे करून टाकीत असतात, शेण वगैरे मी टाकीत असते. तर आज हे घरी नाही आहे, हे गाडं बघायला गेलेले, म्हणजे गाड्याला बैल घेऊन गेलेले आहे आमचं गोपाल. तर त्यामुळे मला सगळं कामं करावी लागली, त्यामुळे मी लवकरच कामाला लागले होते. तर कोणतंही काम करायचं म्हणलं ना, मनापासून जर केलं ना तर कामाचा शेणसुद्धा येत नाही आणि वेळेत होतं, एकदम कमी वेळेमध्ये. तर माझं 40 मिनटात झालेलं, तसं माझं 15 मिनटातच शेण वगैरे टाकून होत असतं. पण हे घरी नाही, त्यामुळे मला कुटी वगैरे करावी लागली. तर खायला वगैरे सकाळीच आणून ठेवत असतो उन्हाच्या आधी वगैरे. तर कडवाळ कापायला कडवाळ मका आणून ठेवत असतो. गवत आहे पण गवत काय आणलेलं नव्हतं, कडवाळ आणि मकाचं आणतो. मी चहा आणलाय प्यायला, त्या दोघी अजून झोपलेल्या, उठा म्हणलं तर नाहीच उठल्या. इकडे चहा दूध आणलेले यांना इथं बघू शकता, अजिबात प्यायचे नाही त्यांना. चला मी घेते चहा प्यायला संध्याकाळचा.